नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता दिवाळी चालू होणार आहे लवकरच, म्हणजेच की 17 ऑक्टोबरला वार आहे शुक्रवार. तर या दिवशी आहे वसुबारस. वसुबारस हा जो सण आहे तर या सणाला गायीची पूजा केली जाते. गाईला गोडाधोडाचे पदार्थ खाऊ घातले जातात. हा जो वसुबारस जो दिवस आहे तर हा दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो, कारण की एकादशी आणि वसुबारस यावर्षी एकाच दिवशी आली आहे, त्यामुळे मग दोन्ही उत्सव एकाच दिवशी साजरे केले जाणार आहेत. तर आता दिवाळी सण हा आनंदाचा, उत्साहाचा आणि घरोघरी प्रकाशाचे दिवे उजळून अंधाराला दूर करण्याचा सण आहे. आता हिंदू धर्मामध्ये दिवाळी सणाला विशेष महत्त्व दिले जाते. की असे सांगितले जाते की या दिवशी म्हणजेच की दिवाळीच्या दिवशी भगवान राम 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्येत परतले होते. त्यामुळे मग हा जो आनंद साजरा करण्यासाठी सर्वत्र दिवाळी साजरी करण्यात आली, कारण की प्रत्येकांच्या घरोघरी दिव्यांची पूजा केली जाते, दीप प्रज्वलित केलं जात असतं, गोडाधोडाचा पदार्थ बनवले जात असतात. तर हा जो उत्सव आहे तर 5 दिवसाचा उत्सव म्हणून, म्हणजेच की तसे 5 दिवस होत नाहीत, तसे जास्त दिवस होत असतात, कारण की लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बलिप्रतिपदा, त्यानंतर भाऊबीज, मग दिवाळी पाडवा असे जे आहे तर एकदम 7 दिवस होत असतात वसुबारस आणि एकादशीपासून पकडल्यानंतर. तर आता आपल्याकडे कोणताही उत्सव असेल, कोणताही सण असेल किंवा विशेष तिथी असेल तर त्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी, आपल्या घरातील पितृदोष नष्ट व्हावा, आपल्या घरातील लहान मुलांना इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर ह्या दूर होण्यासाठी विशेष तिथीच्या दिवशी मग काही सेवा उपाय केले जात असतात. आता दिवाळी जी आहे तर वर्षभरातून एकच वेळा येणारा हा उत्सव आहे, त्यामुळे मग या उत्सवाच्या दिवशी म्हणा किंवा या सणाच्या दिवशी आपण जर काही उपाय, काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग आता 17 ऑक्टोबर वार आहे शुक्रवार, तर या दिवशी वसुबारस असल्यानिमित्तामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. आता प्रत्येकांना तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, पण ज्यांच्या तिथे जवळपास कुठे तीर्थ ठिकाण असेल तर ती व्यक्ती मग जाऊन तीर्थ ठिकाणी स्नान करत असतात. पण ज्यांना शक्य होत नाही तर काही वस्तू अशा असतात की ज्या आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर टाकल्या तर आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत असते, पितृदोष नष्ट होतो, घरातील इडापिडा नजरबाधा दूर होते, त्याचप्रमाणे 7 पिढ्यांचे पण दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होत असते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण वसुबारस या दिवशी आंघोळीच्या पाण्यात जर टाकल्या तर मग त्यामुळे आपल्या घरातील ह्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी मदत होत असते. तर याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. सगळ्यात अगोदर दीपावलीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तर प्राचीन काळापासून हिंदू लोक जे आहेत तर गाईला पवित्र मानत आले आहेत. गाईच्या ठिकाणी जर 33 कोटी देव असतात असे मानले जाते, म्हणून मग गाईला गोमाता असेही म्हणत असतात, म्हणून गाईची पूजा केली जाते. आता प्रत्येकाच्या घरी गाय असेलच असे नाही, त्यामुळे तुमच्याकडे जर गाय नसेल तर तुम्ही देवघरामध्ये तुम्ही नवीन म्हणजेच की देवपूजेमध्ये तुम्ही नवीन गाय आणि वासराची मूर्ती घरी आणू शकता. कारण की या दिवशी गाय आणि वासराची मूर्ती आणल्यानंतर आपल्या घरी 33 कोटी देवी देवतांचा वास आपल्या घरात कायम राहत असतो, म्हणून या दिवसाला एवढे महत्त्व दिले जाते आणि गायीची पूजा केली जाते. आता जर तुमच्या घरी गाय असेल तर साक्षात तुम्ही गायीची पूजा करू शकता. आता प्रत्येकांच्या घरी नसते, त्यामुळे मग अशी मूर्ती वगैरे आणून मूर्तीची पूजा करण्याची परंपरा आहे. तर आता श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले होते. तर आपण अनेक प्रसंगी दान करत असतो, त्यामध्ये मग गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. त्याच्या घरी म्हणजेच की ज्यांच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असं संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. तसेच मग श्री स्वामी समर्थ सेवेमध्ये पंचगव्य याचा अधिक भर दिला जात असतो. आता पंचगव्य म्हणजेच काय, तर 5 आणि गव्य म्हणजेच की गाय याचा अर्थ असा होतो, गायींपासून 5 वस्तू म्हणजेच की त्यामध्ये गाईचं दूध, गाईचं दही, गाईचं तूप आणि गाईचं शेण आणि मग गाईचं गोमूत्र, याला मग पंचगव्य असे म्हणत असतात. आता वसुबारस या दिवशी जर आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते, तर या हेतूने सवत्सव धेनूची पूजा करावी. वसु म्हणजे द्रव्य, ज्याला आपण धन म्हणत असतो, त्यासाठी मग असलेली बारस म्हणजेच की द्वादशी, एकादशीचा उपवास झाल्यानंतर जो दुसरा दिवस असतो त्याला द्वादशी असे म्हणतात. तर या दिवशी जर आपण उपवास केला तर ज्यांच्याकडे गुरे आहेत त्यांच्याकडे मग पुरणाचा नैवेद्य बनवला जातो. कारण की आजचा जो दिवस आहे तर मुलांचे दीर्घायुष्य आणि चांगले आरोग्य होते, कुटुंबात शांतता आणि आनंद निर्माण होत असतो, घरातील नकारात्मकता दूर होत असते. म्हणून मग आपल्याला गाईची पूजा करण्याला जास्त महत्त्व दिलं जातं. आता प्रत्येकांच्या घरी जरी गाय नसेल तरी तुम्ही मग गोशाळेमध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करणं शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून करायचा आहे. आता घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरातल्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला हा उपाय तुम्ही करू शकता. आता तुमचे काम घरातील एखादी व्यक्ती आहे किंवा तुम्ही स्वतः असाल तर तुमचं एखादं काम आहे ते पूर्ण होत नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होत असेल, घरामध्ये सतत वादविवाद होतात, घराची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय करू शकता. घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी म्हणा किंवा घरामध्ये पैसे टिकून राहावे, आपले शरीर शुद्धी करण्यासाठी पण हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हे स्नान जे आहे तर कधी करायचं आहे, तर हे ब्रह्ममुहूर्तावरच स्नान करायचं आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणं शक्य नाही झालं तर तुम्ही सकाळी 8 वाजेपर्यंत हे स्नान करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर अगोदर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे जे कच्चे दूध आहे म्हणजेच की 2 थेंब तुम्ही कच्चे दूध म्हणा किंवा चमचाभर कच्चे दूध तुम्ही टाकू शकता. तर हे जे दूध आहे तर आपल्याला गाईचंच दूध टाकायचं आहे, कारण की गाईचे दूध जे आहे तर ते अमृत समान मानले जाते. तर हे दूध जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला जे दोष लागलेले आहेत तर ते दोष म्हणा किंवा इडापिडा दूर होत असते. त्याचबरोबर मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशीची 2 पानं घ्यायची आहेत आणि तुळशीची पानं पण आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, कारण की याच दिवशी रमा एकादशी आहे. आता तुळशीला अत्यंत महत्त्व दिले जाते. एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं तोडले जात नाही, म्हणून मग तुम्ही काय करायचं आहे, आदल्या दिवशी तुम्ही ती पानं तोडून ठेवू शकता किंवा मग खाली जर गळून पडलेली पानं असतील तर ती मग पानं तुम्ही घेऊ शकता किंवा जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य असतं तर तुम्हाला तिथे तुळशीचे पानं पण विकत भेटतील, ते घरी घेऊन येऊन पण टाकू शकता. त्यानंतरची गोष्ट म्हणजे गंगाजल जे आहे तर गंगाजल टाकायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी म्हणा किंवा विशेष तिथीच्या दिवशी पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिलं जात असतं, पण आता सगळ्यांना जाणं शक्य होत नसते, म्हणून मग आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता स्नान करत असताना काय करायचं आहे, या सगळ्या वस्तू टाकून तुम्ही स्नान करू शकता. पण काहींना जर काय होतं की या ज्या वस्तू जरी टाकल्या, अशा पद्धतीने जरी स्नान केली तरीही काही फरक पडत नाही, कारण की काय होतं चुकीच्या पद्धतीने मग स्नान करत असतात, त्यामुळे मग त्यांना काही फरक पडत नाही. तर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला ज्यावेळेस आपण आंघोळीचं पाणी घेतलं आहे त्यावेळेस मग आपल्याला उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे, डोक्यावरून स्नान करायचं आहे. नंतर मग बऱ्याच वेळा काय होतं की काही व्यक्ती सरळ डोक्यावरून स्नान करतात किंवा डाव्या खांद्यावरून स्नान करत असतात, यामुळे मग दोष लागत असतात आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी म्हणा किंवा ज्या नकारात्मकता दूर होण्यासाठी करत असाल तर याचा मग काहीच फरक पडत नाही. आणि स्नान करत असताना काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग स्नान करायचं आहे, कारण की हा जो मंत्र आहे तर साक्षात भगवान विष्णूंचा मंत्र आहे. एकादशीच्या दिवशी आपण हा जर भगवान विष्णूंचा मंत्र म्हटला तर साक्षात आपल्यावरती प्रसन्न होतात, म्हणून कारण की आपल्या दिवसाची सुरुवातच मग स्नान करताना मंत्र म्हणून झाल्यानंतर दिवस पण आपला मग चांगला जात असतो. आता मनात कोणतेही वाईट विचार न आणता आपल्याला स्नान करायचं आहे. आणि हे सगळे झाल्यानंतर तुमच्या घरी जर गाय असेल तर गायीची पूजा मग आजच्या दिवशी आवर्जून करायची आहे. गाईला नैवेद्य ठेवायचा आहे. गाईच्या 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर मग असा एक उपाय तुम्ही वसुबारस या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता, पितृदोष, इडापिडा, नजरबाधा सगळ्या अडचणी दूर होऊन घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य पण नष्ट होत असते. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर मोठ्या व्यक्तींसाठीच टाकायच्या का, तर नाही, तुम्ही लहान मुलांसाठी पण टाकू शकता की आजारी व्यक्ती असेल तर आजारी व्यक्तींसाठी, घरातील प्रत्येक व्यक्तींसाठी ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून हे पाणी मग स्नान करायला देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.